समस्त माझ्या लिंगायत बांधवांनो, शरणीनो, ज्या मागण्यांसाठी आज आपण लाखोंच्या संख्येने आमचे मोठे भाऊ, कर्नाटकमधील बहुसंख्य, महाराष्ट्रातील प्रत्येक गावागावातील शरण आज इथे उपस्थित आहेत आणि आपला सगळ्यांच्या एकजुटीनं केलेली मागणी म्हणजे आपला सगळ्यांच्या लिंगायत धर्माला मान्यता आणि या लिंगायत धर्माच्या मान्यतेसाठी दिलेलं निवेदन आज आम्ही जिल्हाधिकारी, कलेक्टर साहेबांच्या हातामध्ये पोच केलेलं आहे. इतकंच नव्हे तर शरण बांधवांनो, कलेक्टर साहेबांनी आपल्याला एक अभिवचन दिलेलं आहे की आम्ही अवघ्या 15 मिनिटांमध्ये आपले हे लिंगायत धर्म मान्यतेचं कागदपत्र, निवेदन आम्ही सरकारपर्यंत पोहोचवत आहोत. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी घेतलेलं कष्ट, तुम्ही सगळ्यांनी दिलेल्या आव्हानाला हात आणि तुमच्या सर्व शरण शरणींचा आवाज सरकारपर्यंत पोहोचलेला आहे.
धन्यवाद.
मागवा.